वंदे मातरम संघातर्फे ठाण्यात आयोजित केलेल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या माघी गणेशोत्सवात देवाच्या भेटीला मुख्यमंत्री देवाभाऊ येणार आहेत, अशी माहिती महोत्सवाचे संस्थापक तथा भाजपचे जिल्हा अध्यक्ष संदीप लेले यांनी दिली आहे. माघी गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला वाजत गाजत श्री गणेशाची विलोभनीय मूर्ती यंदा मध्य प्रदेशातील अहिल्यादेवी होळकर किल्ला येथील प्राचीन गणेश मंदिराच्या प्रतिकृतीत बाप्पा विराजमान झालेत. त्यानंतर आयोजक संदीप लेले यांनी माध्यमांशी संवाद साधला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीचं औचित्य साधून यंदा ठाण्यातील पाचपाखाडी येथील परमार्थ निकेतन चौकात अहिल्यादेवींच्या किल्ल्यातील प्राचीन गणेश मंदिराची भव्य प्रतिकृती साकारण्यात आली आहे. यंदाचं या महोत्सवाचं हे चौथं वर्ष असून या उत्सवादरम्यान दररोज विविध सांस्कृतिक कार्यक्रम, व्याख्यानं, भजन आणि मुलाखत असे वैविध्यपूर्ण कार्यक्रम आयोजित केले आहेत, अशी माहिती देऊन लेले यांनी मुंबई, ठाणे तसंच इतरत्र भाजप महायुतीचा महापौर होऊ दे असं साकडं घातल्याचंही सांगितलं. महापालिकेत लाभाची पदं मिळाली नाहीत तर विरोधात बसणार का या प्रश्नावर बोलताना त्यांनी लाभाची पदं वगैरे आमच्यासाठी गौण आहेत, मात्र जनतेचा लाभ झाला पाहिजे यासाठी संपूर्ण कारभारावर भाजपचा अंकुश असेल असे स्पष्ट केलं. तसंच वंदे मातरम संघाच्या या माघी गणेशोत्सवात देवाच्या भेटीला दरवर्षीप्रमाणे यंदाही देवाभाऊ येतील असा विश्वास व्यक्त करून मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, वनमंत्री गणेश नाईक आदी सर्वपक्षीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक, कलाकार गणेशोत्सवाला भेट देणार असल्याचंही लेले यांनी सांगितलं.
पासून आज गणरायाच्या मूर्तीचं आगमन झालंय. अत्यंत रत्नजडित पितांबरधारी गणेशाचं इथे आम्ही विराजमान केलेले आहेत. उद्या सकाळी त्याची प्राणप्रतिष्ठा होईल आणि उद्यापासून सात दिवस हा सार्वजनिक उत्सव या ठिकाणी चालेल आणि विविध कार्यक्रम, उपक्रम यांनी बहरलेला हा उपक्रम आहे. अत्यंत धार्मिक, सात्विक पद्धतीने हा कार्यक्रम चालवला जातो. ठाणेकर नागरिक प्रचंड मोठ्या प्रमाणात याला येतात आणि एक ठाणेकरांचा उत्सवाचं स्वरूप याला प्राप्त झालेलं आहे. ठाणेकरांना मी आवाहन करतो की त्यांनी सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने इथे यावं, गणरायाचे आशीर्वाद घ्यावेत आणि आपल्या सर्वांचं देव भलं करो, सर्वांना चांगली बुद्धी देवो, एवढीच मी प्रार्थना करतो.
राज्याच्या राजकारणाचं केंद्रबिंदू ठरलेल्या ठाणे महानगरपालिकेच्या महापौरपदाचं भवितव्य अखेर स्पष्ट झालंय. आगामी अडीच वर्षाच्या कालावधीसाठी हे पद अनुसूचित जातींसाठी आरक्षित झालं आहे. महापौर पदासाठी पहिल्यांदाच निवडून आलेल्या दर्शना जानकर तसंच पद्मा भगत यांच्या नावाची जोरदार चर्चा असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे महापौर पदाची माळ कोणाच्या गळ्यात घालणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. नुकत्याच झालेल्या ठाणे महापालिकेच्या निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं पंच्याहत्तर जागा जिंकून एकहाती वर्चस्व मिळवलंय. त्यामुळं ठाणे महापालिकेत शिवसेनेचं पूर्ण बहुमत असून महापौर शिवसेनाच होणार हे स्पष्ट झालं होतं. मात्र महापौर पदाचं आरक्षण काय पडणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली होती. महापौर पदाच्या आरक्षण सोडतीत हे पद अनुसूचित जातींसाठी आरक्षण झाल्यानं शिवसेनेच्या गोटात हालचाली तीव्र झाल्या असून इच्छुकांनी फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. ठाणे महापालिकेच्या महापौर पदासाठी पद्मा भगत तसंच दर्शना जानकर यांची नावं आता चर्चेत आली आहेत. दर्शना जानकर या पहिल्यांदाच निवडून आल्यात, परंतु त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी राजकीय असल्यानं त्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. तर पद्मा भगत यांच्या नावाची देखील चर्चा आहे. मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ही महत्त्वाची जबाबदारी कोणावर सोपवणार, या पदावर कोणाची वर्णी लागणार याची आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. सहर शेख हे एमआयएमचे नगरसेवक असून त्यांना लोकांच्या भावना दुखावतील असं भाषण करू नका अशी पोलिसांनी समज दिली आहे. एमआयएमचे नवनिर्वाचित नगरसेवक सहर शेख यांनी आपल्या भाषणात पुढच्या पाच वर्षात मुंब्रा हा संपूर्ण हिरवा करू या विरोधात आज किरीट सोमय्या यांनी एक निवेदन मुंब्रा पोलीस ठाण्यात दिलं आहे. त्यामुळे पोलिसांनी भाषणात समाजाच्या भावना दुखावल्या असल्यामुळे कोणाच्याही भावना दुखावतील असं भाषण करू नका अशी समज शेख यांना दिली असून आम्ही तशी त्यांना नोटीस दिली दिली असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांनी सांगितलं.
येथे एम I एमची जी नगरसेविका निवडून आली होती सहार युनुस शेख, तिने एक भाषण केलं होतं. त्याच्यावर काही लोकांचा आक्षेप होता, बऱ्याचशा संघटनेचा वगैरे काही नेत्यांचा. त्याच्या अनुषंगाने आज बीजेपीचे ज्येष्ठ नेते माननीय किरीटजी सोमय्या साहेब आणि सन्माननीय आमदार साहेब निरंजनजी डावखरे आणि त्यांचे सर्व शिष्टमंडळ मला भेटायला आलं होतं. त्यांनी सदर प्रकरणाबाबत आपण काय कारवाई केली याबाबत विचारणा केली आणि त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. परंतु जसं आम्हाला ते समजलं की त्या भाषणामुळे समाजामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे, काही लोकांच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत, तर आम्ही त्या अनुषंगाने त्या जी सहार युनुस शेख आहे तिला बोलून तिचं स्टेटमेंट घेतलं आणि तिला नोटीस पण दिलेली आहे.
इलेक्शनच्या पूर्वी पण जेवढे उमेदवार होते त्यांना सर्वांना आपण एकशे अडुसष्ट अन्वये नोटीस दिली होती. हिला नंतर पण परत अशी तुझ्यामुळे समाजात संभ्रम निर्माण होईल, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल किंवा कोणाच्या धार्मिक भावना दुखवल्या जातील असं यापुढे भाषण करू नको वगैरे असं तिला कडक शब्दात समज दिलेली आहे लेखी स्वरूपामध्ये आणि तिने पण ती मान्य केलेली आहे. त्याच्यावर माननीय किरीटजी सोमय्या साहेब आणि निरंजनजी निरंजनजी डावखरे साहेब, आमदार साहेब यांच्याशी सखोल चर्चा झालेली आहे. तिचं अजून एकदा आम्ही तिला विचारून समज देणार आहे, तिला बोलवू आणि तिचं स्टेटमेंट रेकॉर्ड करणार आहोत.
एमआयएम पार्टीच्या तिकिटावर निवडून आलेल्या रिक्षावाला नगरसेवकाची जितेंद्र आव्हाडांवर सडकून टीका. ठाणे महानगरपालिका निवडणुकीत एक रिक्षावाला नगरसेवक झालाय. मुंब्रा येथील प्रभाग क्रमांक तीस मधून या रिक्षावाल्यानं निवडणूक लढवली होती. एमआयएम या पक्षानं या रिक्षावाल्याला निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. नफीस अन्सारी असं या नगरसेवकाचं नाव असून मुंब्रा परिसरात रिक्षा चालवून संसाराचा गाडा हा नगरसेवक हाकत आहे. आपण नगरसेवक होऊ हा विश्वास होता, कारण रिक्षा चालवताना वॉर्डात झालेली चुकीचं कामं आणि नागरिकांच्या समस्यांचा रोज सामना करत असताना त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण काय करू हे लोकांना समजवून सांगत होतो. आपण आधीपासूनच प्रचार सुरू केला होता आणि आपल्याला एमआयएम पक्षानं संधी दिली, त्या संधीचं आपण सोनं केलं. नफीस अन्सारी यांनी यादेखील आपलं नशीब आजमावलं होतं, परंतु तेव्हा त्यांना अपयश आलं होतं. मात्र खचून न जाता गेली अनेक वर्ष त्यांनी आपला जनसंपर्क वाढवला. त्याचा परिणाम म्हणजे यंदा ते नगरसेवक म्हणून निवडून आले. फेरीवाले समस्या, स्वच्छ पाणी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हडपलेल्या आरक्षित जमिनी आपण मुक्त करण्याची कामं करणार असल्याचं अन्सारी यांनी सांगितलं. त्यांनी प्रचारादरम्यान देखील रिक्षा चालवून प्रचार केला. दिवसा प्रचार आणि रात्री रिक्षा चालवून कुटुंबियांच्या गरजाही त्यांनी पूर्ण केल्या आहेत.
कई झेलनी पड़ी. अब क्या बताऊं मैं, क्योंकि घर भी संभालना था, लोगों के समाज सेवा भी करनी थी, लोगों की खिदमत भी करनी थी, दोनों चीजों को एक साथ करना थोड़ा डिफिकल्ट था.
मुंब्रा मुंब्रा शहर के तमाम मुद्दों को आप सभा में किस तरह से उठाएंगे, क्या क्या यहाँ?
बिल्कुल बेबाकी से उठाएंगे, क्योंकि आज पिछले नगर सेवकों ने वही तो नहीं किया. उन्होंने जहां बोलना चाहिए था महासभा में, वहां पर ना बोलते हुए रास्तों पर जगह जगह पे धरने आंदोलन के सिवा कुछ नहीं किया. उनको रास्तों पर धरने आंदोलन से ज्यादा जो है ना महासभा में बोलना चाहिए था. हम बोलेंगे, हम पांच जो चुन के आए ना यहाँ से ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के नगर सेवक, हम पांच महासभा में बोलेंगे, सड़कों पर नहीं ज्यादा बोलेंगे हम.
कौन कौन से मुद्दे रहेंगे, कौन कौन से विकास के काम अब तक यहाँ पे नहीं हो पाए?
इस शहर में विकास नाम की चीज ही नहीं है. विकास का वहां से शुरू करना पड़ेगा.
ऐसा मामला है. ना नाना नानी पार्क है, ना गार्डन है, ना प्ले ग्राउंड है, ना बच्चों के खेलने के लिए कोई जगह है, ना ढंग का कोई मोहल्ला क्लिनिक कहीं नहीं है, कहीं जिम नहीं है, कहीं पर लाइब्रेरी नहीं है, यहाँ तक कि लीगल मार्केट नहीं है. अरे लीगल मार्केट भी छोड़ो, चलो मैं आपको बता दूं, पूरे रास्ते पर एक सिग्नल नहीं है, कहीं पे पब्लिक के लिए शौचालय नहीं है, एक एकलौता एक फ्लाईओवर ब्रिज है, उसको कलर नहीं कर पाए लोग. देख लो आप, उसका कलर उतरा हुआ है पूरा. तो ये सारे काम इंशाल्लाह हम लोग करेंगे.
ठाणे महापालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गट आणि भाजप युतीने एकशे एकतीस पैकी एकशे तीन जागा जिंकल्या असल्या तरी युतीतील कोणत्या पक्षाचा महापौर, उपमहापौर, स्थायी समिती सभापती होणार याविषयी राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा रंगल्यात. असं असतानाच आता पालिकेतील स्वीकृत नगरसेवकांची संख्या पाचवरून दहा करण्यात आली असून या पदांवर वर्णी लावण्यासाठी उमेदवारीपासून वंचित राहिलेले तसंच पडेल उमेदवारांनी पक्षनेत्यांकडे मोर्चेबांधणी सुरू केल्याचं वृत्त आहे. ठाणे महापालिकेच्या निवडणुकीत महापालिका क्षेत्रात सोळा लाख एकोणपन्नास हजार आठशे एकोणसत्तर इते इतके मतदार होते. त्यापैकी नऊ लाख सतरा हजार दोनशे तेरा मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. या निवडणुकीसाठी एकूण सहाशे एकोणपन्नास उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यापैकी ठाण्यात शिवसेना शिंदे गट पक्षाचे सात उमेदवार बिनविरोध निवडून आले. त्यामुळे एकशे पंचवीस जागांसाठी सहाशे त्रेचाळीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. या निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेचे पंच्याहत्तर, भाजपचे अठ्ठावीस, राष्ट्रवादी शरद पवार बारा, राष्ट्रवादी अजित पवार नऊ, एमआयएम पाच, शिवसेना उबाठा एक आणि अपक्ष एक असे एकशे एकतीस नगरसेवक निवडून आले. शिवसेना शिंदे गट आणि भाजप या दोन्ही पक्षांनी एकशे एकतीस पैकी महायुतीच्या एकशे तीन जागा निवडून आणल्या आहेत. शिंदे यांच्या पक्षाला पंच्याहत्तर जागा मिळाल्यानं या पक्षाचा महापौर होणार हे आता स्पष्ट झाले. महायुतीच्या गणितात भाजपला उपमहापौर पद मिळेल अशी शक्यता आहे. असं असतानाच भाजपचं ठाण्यातील निवडणूक प्रमुख आमदार निरंजन डावखरे यांनी पक्षाला किमान दोन वर्षाचं महापौरपद मिळावं अशी आग्रही भूमिका मांडली आहे. यामुळे महापौर कुणाचा यावरून वेगवेगळ्या चर्चा रंगल्या असतानाच आता पालिकेतील स्वीकृत नगरसेवक या पदांवर वर्णी लावण्यासाठी उमेदवारीपासून वंचित राहिलेले तसंच पडेल उमेदवारांनी पक्षनेत्यांकडे मोर्चेबांधणी सुरू केल्याचं वृत्त आहे.